ज्या विद्यार्थ्यांना पाड्यांची समस्या आहे, दहा पेक्षा जास्त पाडे त्यांना पाठच होत नाहीत, पण घाबरू नका, दहा पर्यंत जरी पाडे पाठ असतील तरी तुम्ही गुणाकार करू शकता. Yes, you can, तुम्ही करू शकता गुणाकार. Welcome back my dear friends. Let us learn about the next part of the multiplication, multiplying a three digit number by a two digit number, and the method is the lattice method. Okay, आता जो गुणाकार आपल्याला बघायचा आहे, बेसिकली आतापर्यंत गुणाकाराचे बरेचसे व्हिडिओ आपले पडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं की हे रिपिटेशन काय चाललंय, पण तसं नाही. It is next level. हे काय आहे? नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे आहे मल्टिप्लिकेशनच, पण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणाकार करणे. मात्र याच्यातली मेथड बदललेली नाही आहे. मेथड जी आहे ती लॅटिस मेथडच आहे आणि लॅटिस मेथडचा वापर करूनच आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. So put the heading on a new page. एका नवीन पानावर छानपैकी सुंदर असं टायटल टाका, multiplying multiplying a three digit number a three digit number by by a two digit number. अर्थातच तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे. परंतु जो फॅक्टर कॉमन राहिलेला आतापर्यंतच्या टोटल मल्टिप्लिकेशनच्या व्हिडिओज मध्ये आपण बघितलंय, तर आपण एक मेथड कंटिन्यू त्याच्यामध्ये घेऊन आलेलो आहे आणि ती म्हणजे लॅटिस मेथड आहे. सो बाय लॅटिस मेथड हे जे करायचं आपल्याला सगळं by lattice method, lattice method. So my dear friends, there are three main steps when we multiply by lattice method. The very first step is doing untie of a number, and then second step is lattice, and third step is the addition. तीन टप्प्यामध्ये आपण हा प्रकार ह्या प्रकारचा गुणाकार करतो. पहिला जो टप्पा असतो तो दिलेल्या संख्येचं एक्सपांडेड फॉर्म लिहिणं, म्हणजे त्याचे भाग सुटे करतो आपण थोडक्यात. त्यानंतर चौकटीमध्ये त्याची मांडणी करतो आणि तिरपा गुणाकार करतो, बरोबर आहे. आणि शेवटच्या स्टेपमध्ये ऍडिशन म्हणजे बेरीज करीत असतो. अशा फॉर्मॅटमध्ये जे गुणाकार केले जातात त्याला आपण चौकट पद्धतीने गुणाकार करणे असं म्हणतो. बरं, ही पद्धत वापरायची का? यापूर्वी सांगितलं, आताही सांगतो, लक्षात घ्या. काय, पाढे पाठांतर हा विद्यार्थ्यांचा खूप मोठा इश्यू आहे आणि मग अशा वेळी आपल्याला दहा पर्यंत जरी पाढे पाठ असतील ना तरी कुठलाही कितीही मोठा गुणाकार आपण सहज करू शकता लॅटिस मेथडच्या साह्याने, कारण बेरीज आणि गुणाकार ह्या दोघांचं एकमेकांसोबत फार जुळतं आणि त्याचाच आधार याच्यामध्ये आपण घेतलेला असतो. एक उदाहरण घेऊन बघूया की लॅटिस मेथडने आपल्याला हा भाग कसा सॉल्व्ह करायचा असतो. So let us have the example.
पहिलं एक्झाम्पल आपण या ठिकाणी समजून घेऊया. Suppose two hundred forty eight multiplied by thirty four. पहा, दिलेल्या टायटल नुसार संख्या आहेत का? Multiplying a three digit number by two digit number, तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येनी करावयाचा गुणाकार. तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिलं स्टेप काय सांगितलेलं आहे? अंटाय. अंटाय करणे म्हणजे काय रे? अरे बाप रे, दिलेल्या ज्या संख्या असतात त्या संख्यांचे सुटे भाग करायचे आहेत ब्रेकअपच्या फॉर्मॅटमध्ये किंवा एक्सपांडेड फॉर्म, विस्तारित रूपामध्ये. Two hundred forty eight is equal to, चला expanded form two hundred plus forty plus eight. पहिलं काय करायचं आहे? दिलेल्या संख्यांचं एक्सपांडेड फॉर्म काढून घ्यायचा आहे. त्यानंतर थर्टी फोर त्याला अंटाय करा, म्हणजे थर्टी फोर हा गठ्ठा आहे ना बांधून ठेवलेला, टाय टाय केलेला, टायला अंटाय करणे, टाय म्हणजे गाठ बांधणे, अंटाय म्हणजे सोडणे. ओके, आणि म्हणून thirty four, when we untie thirty four that time three is at the tens place, therefore it becomes thirty, and four is at the unit unit place, therefore it is four as it is. Okay, done. तर मग आता एवढं झाल्यानंतर सेकंड स्टेप आपल्याला सांगितलेली आहे बाबा, काय सांगितलेली आहे? लॅटिस. काय सांगितलेली आहे? लॅटिस सांगितलेली आहे, म्हणजे चौकट बनवायचे. चौकट बनवताना लक्षात घ्यायचं की इकडे किती संख्या आलेल्या आहेत आणि इथे खाली किती संख्या आलेल्या आहेत. ओके, उभे कॉलम्स किती लागतील आणि आडवे रोज किती लागतील ते याच्यावरून आपल्याला नक्कीच कळतं. तर बघा आपल्याला काय करावं लागेल, उभे जे कॉलम आहेत एक दोन तीन आणि अजून एक एक्स्ट्रा असे चार उभे कॉलम आपल्याला करावे लागणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, इथे पहिला हा छोटा कॉलम, नंतरचा कॉलम मोठा, त्यानंतरचा थोडासा छोटा आणि सगळ्यात शेवटचा आणखीन छोटा, अशा पद्धतीने. आता तुम्ही म्हणाले असंच का केलं, कारण इथल्या संख्यांची लेंथ लक्षात घ्या ना, बरोबर आहे. जेवढी संख्या मोठी तितका कॉलम सुद्धा मोठा ठेवावा लागेलच. मग अर्थात आपण गुणाकारच करतोय, त्यामुळे इथे गुणाकाराचं चिन्ह लिहा. हा पहिला रो असेल इथल्या संख्या लिहिण्यासाठी, ज्या काही मी लगेच लिहून ठेवतोय, हे two hundred then forty and finally eight. आता आणखीन किती रो लागतील, तर फक्त दोनच रो लागणार आहेत, कारण फायनली आपल्याकडे संख्या किती आहे ते महत्वाचं आहे. Okay done. तर लक्षात घ्या, आपल्याला आडव्या रो मध्ये मांडण्यासाठी दोनच संख्या आहेत, थर्टी अँड फोर. तर इथे थर्टी घेतो आणि इथे फोर घेतो. मी आताच उल्लेख केल्याप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना पाड्यांची समस्या आहे, दहा पेक्षा जास्त पाडे त्यांना पाठच होत नाहीत, पण घाबरू नका, दहा पर्यंत जरी पाडे पाठ असतील तरी तुम्ही गुणाकार करू शकता. येस you can, तुम्ही करू शकता गुणाकार. कारण पहा आता इथे लक्षात घ्या मी काय करतोय, नीट काळजीपूर्वक बघा. मी दोनशे आणि तीस या दोघांचा गुणाकार करणार आता, पण गुणाकार करताना मी शून्याला थोडा वेळासाठी बाजूला ठेवणार आहे. Okay, just forget that there are zeros.
Only consider the digits and there are single digits and you can do the multiplication of single digit all time, no problem, no issue. Single डिजिटचं multiplication तुम्ही नेहमीसाठी करू शकता, तुम्हाला कुठल्याही प्रकारची समस्या नाही. आणि म्हणून थ्री मल्टिप्लाइड बाय टू एवढाच गुणाकार करायचा आहे आपल्याला. किती गुणाकार करायचा आहे? थ्री मल्टिप्लाइड बाय टू म्हणजेच काय? थ्री टू जार सिक्स, बेत्रिक सहा. आता शून्य लक्षात घ्यायचे, म्हणजे किती शून्य आहेत आता इथे? इथले दोन शून्य आणि इथे असलेला एक, असे तीन शून्य, एक दोन तीन. ओके, म्हणजे दोनशे गुणिले तीस बरोबर सहा हजार हे आन्सर इथे लिहितो आपण. दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे? चाळीस आणि तीस यांचा गुणाकार करायचा आहे. रिअल मध्ये तो चाळीस गुणिले तीस असाच आहे, पण आपल्याला शून्याशी सध्या काय देणं घेणं आहे का? अजिबात नाही. फक्त चार आणि तीन. आता मला सांगा, चारचा पण टेबल येतो आपल्याला, तीनचा पण टेबल येतो, पाढे येत आहेत ना चारचा तीनचा, ओके येतोच आहे. आणि मग काय करा, फोर थ्री जार ट्वेल्व किंवा थ्री फोर जार ट्वेल्व, चार त्रिक बारा किंवा तीन चौक बारा. ओके, आता शून्य लक्षात घ्या, इथे एक शून्य आहे, इथे एक शून्य आहे, लिहून ठेवा. The next last आठचा आणि तीसचा गुणाकार करायचा आहे. आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस झालं. आठच्या पुढे तर शून्य नाही, पण तीनच्या पुढे एक शून्य आहे, म्हणून तो शून्य तिथे द्या, खतम. आता असंच करायचंय तुम्हाला इथल्या खालच्या रो मध्ये. Is that clear? So let us start. Four two jar eight, four, इथं आता शून्य आहेत ना दोन, ते दोन शून्य ठेवून द्या, चारच्या पुढे शून्य नाहीच आहे, सो नो इश्यू. पुढच्या टप्प्यामध्ये बघा, चार चौक सोळा, फोर फोर जार सिक्स्टीन, सिक्स्टीन इथे लिहिलं, याच्या पुढे शून्य नाही आहे, इथे शून्य आहे, एक शून्य देऊन टाका. त्यानंतर फोर एट जार थर्टी टू, चार आठ बत्तीस, बत्तीस ला बत्तीस लिहा, पुढे शून्य एकाच्याही नाही, त्यामुळे बत्तीसच्या पुढे सुद्धा शून्य येणार नाही. इथपर्यंत नक्कीच कळालेलं असेल. समस्या वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, त्याच्यावरती सोल्युशन काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगतो. पुढचं टायटल, तिसरी स्टेप आपण सांगितलेली आहे आणि ती स्टेप आहे ऍडिशनची. आता इथे बरेच विद्यार्थी चुका करतात. काय चुका करतात? संख्यांच्या मांडणीमध्ये जर का तुम्ही चुकलात ना तर मग तुमचं उत्तर शंभर टक्के चुकतंय. मांडणी म्हणजे काय? Always put unit below units. प्रत्येक संख्या मांडताना त्या प्रत्येक संख्येतलं युनिट प्लेस युनिटच्या खाली आला पाहिजे. Always put the tens place of all numbers one below another, एकमेकांच्या खाली, एकमेकांच्या खाली. ही मांडणी जर बरोबर आली आणि तर कोणतीही बेरीज तुमची चुकू शकत नाही. मग आता काय करायचं आहे ऍडिशनच्या स्टेपमध्ये? ही जी आलेली उत्तर आहेत ना याची मांडणी करायची. आता मांडणी करताना अर्थातच मोठ्या संख्या सुरुवातीला लिहा आणि छोट्या संख्या नंतर लिहा. एवढ्या सगळ्यांमध्ये मोठी संख्या कुठे असते? इथेच आहे. मग बघा सिक्स थाउजंड सिक्स थाउजंड प्लस दुसरी कोणती संख्या आहे मोठी? One thousand two hundred, one thousand two hundred plus आता कोण आहे मोठं? एट हंड्रेड. ओके, ठीक आहे, एट हंड्रेड प्लस नंतर two hundred and forty, two hundred and forty plus one hundred sixty, one hundred sixty plus plus thirty two. Okay, आता बाकी इथे काहीच नाही आहे. हे असं जरी ठेवलं तरी काही अडचण नाही, पण समजा तुम्हाला परफेक्शन एकदम स्मार्ट सिटी सारखं दिसावं असं वाटत असेल तर जिसका कोई नहीं होता उसका झिरो भी होता है, है की नाही? तर मग हे शून्य तुम्ही इथं लिहायला काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुमचं परफेक्ट ऍडिशन होईल, चुकणार अजिबात नाही. ऍडिशन करूया. झिरो सगळीकडे आहेत पण इथे दोन आहे, त्यामुळे दोन. पुन्हा zero plus zero plus zero plus four plus six ten, ten plus three thirteen, thirteen two three, carry over one. ठीक आहे, one and two three, three and eight eleven, eleven and two thirteen, thirteen and one fourteen, चौदा. ठीक आहे, चौदाचा चार इथे, हातचा एक पुढे, six and one seven, seven and one eight. So final answer is eight thousand four hundred and thirty two, आठ हजार चारशे बत्तीस हे अंतिम उत्तर आहे, लक्षात घ्या, eight thousand four hundred and thirty two. आता फायनल काय करायचं आपल्याला? Therefore two hundred forty eight multiplied by thirty four is equal to eight thousand four hundred and thirty two. अशा पद्धतीने आपण लॅटिस मेथडचा उपयोग करून तीन अंकी संख्यांना दोन अंकी संख्यांसोबत गुणाकार करू शकतो, लक्षात घ्या. तुम्हाला हे उदाहरण नक्कीच समजलेलं असेल. ओके, सरावासाठी आपण आणखीन एक उदाहरण घेणार आहोत जेणेकरून तुमचं प्रॅक्टिस छान होईल. Let us take one more example from your exercise, from your actual textbook. तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये असणाऱ्या एक्सरसाइज मधलं एक डायरेक्ट एक्झाम्पल आपण घेऊया, म्हणजे काय होईल, अधिक तुम्हाला लक्षामध्ये येईल. So I think it is eight hundred nineteen multiplied by twelve. Second example, eight hundred nineteen multiplied by twelve. बघा रे, आता मी थोडंसं फास्ट करतोय, तुमच्यासोबत अधिक बोलत बसणार नाही, डायरेक्ट स्टेप्स टाकून ऍड करत जातो किंवा माझ्या पद्धतीने सॉल्व्ह करतो. पहा, the very first step solution देतोय, लक्ष द्या रे. याला काय म्हणूया? अंटाय. आता अंटाय करायचं आहे कोणाकोणाला? नंबर एक, eight hundred nineteen is equal to eight hundred plus ten plus nine. आता मी रॉकेट स्पीडनं सांगणार आहे, नीट लक्ष द्या रे बाबा. तुला आता जर कळालं नाही तर जगात तुला कोणी शिकू शकत नाही. पहा, लक्ष दे. सेकंड, दुसरी संख्या बारा आहे, सो अंटाय केल्यावर ten plus two. Okay, untie झालं तर दुसरी स्टेप घ्यायची आपल्याला लॅटिस.
लॅटिस साठी तुला आधीच सांगितलेलं आहे बाबा, सगळ्यात महत्वाचं तुझा लॅटिस म्हणजे चौकट बरोबर आली पाहिजे. या चौकटीसाठी इथे गुणाकाराचं सिम्बॉल दे. आता आडव्यामध्ये संख्या मांडत असताना पहिली संख्या आठशे, आठशे संख्या मांडून झाली, उभी रेष ओढून घे. त्यानंतर दहा मांड दहा मांडून झालं की परत एक उभी रेष ओढून घे. पुन्हा नऊ लिहिलं शेवटचं, इथल्या संख्या मांडतोय, कळतंय का? ठीक आहे. मग एवढं झाल्यावर हे लॅटिस कंप्लीट होत येतो. आता आडव्या तुम्हाला दोनच रो लागणार आहे, दोन पेक्षा अधिक लागण्याची काही गरज नाही किंवा लागतच नाही. इकडल्या उभ्या संख्या मांडत असताना टेन आणि टू, चला घ्या तिथे टेन आणि टू घेतला. ओके, ठीक आहे. कायम लक्षात ठेवा, फक्त एका सिंगल डिजिटचा गुणाकार आहे, त्याच्यात काय एवढं. आणि सिंगल डिजिटचा गुणाकार म्हणल्यानंतर नऊ पेक्षा पुढे जातंय का हो? जातच नाही. काय, कारण टेन म्हणलं की डबल डिजिट आले, त्याच्यामुळे नऊ पर्यंत पाडे आपल्याला मुखपाठ आहे ना. सुरू मग eight one jar eight, zero zero zero, तीन शून्य कुठून आले? एक दोन तीन. चला वन वन जार टू का नाही बे, वन वन जार वन. ठीक आहे. आणि इथले दोन झिरो बघा आलं का नाही? दहा दहा शंभर येतेच. आता दहा नव्वे नव्वद येते, पण तुम्हाला काय नऊ एक नऊ आणि एक शून्य लिहून टाकला. पुढं एट टू जार सिक्स्टीन आणि इथले दोन शून्य लिहिले, टू वन जार टू आणि इथला एक शून्य ऍज it is लिहिला इथला. ठीक आहे. टू नाईन जार एटीन, खतम. आता तिसरी स्टेप आहे आपली. काय स्टेप आहे बेटा? ऍडिशन. काय स्टेप आहे? ऍडिशन. ऍडिशन मध्ये काय संख्या मांडून घ्यायची लक्षात घ्या. सगळ्यात मोठी एकदम टॉपला लिहायची. काय आहे? एट थाउजंड प्लस तिच्यासोबत मिक्स करा. कोणाला मिक्स करायचंय? त्याच्यानंतरची छोटी संख्या वन थाउजंड सिक्स हंड्रेड, त्याच्यानंतर आणखीन छोटी संख्या हंड्रेड, त्यानंतर नेक्स्ट नाईन्टी, बरोबर. त्याच्यानंतर अजून कोण आहे पुढे? Plus twenty and last is eighteen. आणि मी नेहमी सांगायलो बाबा, गरीब माणसाचं जरा ऐकत चला. युनिट प्लेसच्या खाली युनिट, एककाच्या खालीच एकक मांड रे बाबा. इकडची रेष करेक्ट आली पाहिजे, अदरवाईज तुझ्या बेरजेचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. लक्ष दे. मग बाकी काय आहे इथं? काहीच नाही यार, काहीच नाही आहे म्हणजे काय, मी झिरो देतो आहे का नाही? जरा बघायलाही बरं वाटतंय, आहे की नाही? चला सुरू मग. Zero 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 zero, आबा बाबा ये ठीक आहे, ऍज it is. पुढं nine plus two eleven, eleven and one twelve, बाराला दोन कॅरी ओव्हर वन, ठीक आहे. One one and six seven, seven and one eight. Okay, आता उरलं किती? Eight and one nine. So final answer is nine thousand eight hundred and twenty eight, ninety eight twenty eight, ninety eight twenty eight तसं उत्तर आलेलं आहे. पण शेवटची स्टेप काय सांगितलेली आहे? There four म्हणजे म्हणून, काय म्हणून, there four, ठीक आहे. Therefore eight hundred nineteen multiplied by twelve is equal to nine thousand eight hundred and twenty eight. खतम.
लक्षात आलं का? पहा, तर अशा पद्धतीने लॅटिस मेथडचा वापर करून आपण थ्री डिजिट नंबरला टू डिजिट नंबरने मल्टिप्लाय करू शकतो. जास्त पाढे येण्याची गरज नाही. आता मी दरवेळेला असं म्हणालो याचा अर्थ असा नाही की पाढे पाठच करायचे नाही. अगर मैथ्स में आप महारत हासिल करना चाहते हो तो आपको टेबल्स का याद होना बहुत ही जरूरी है. उसकी वजह से आपका स्पीड बढ़ेगा. पाढे पाठ असतील तर आपलं स्पीड वाढतं multiplication मधलं. जर समज तुला बाराचा पाढा पाठ असता तर डायरेक्ट multiplication एका मिनिटात होतंय ना. Okay done. पण as a part of syllabus it is our duty to continue it. आता सिलेबस मध्येच लॅटिस मेथड दिली तर घेणं भाग आहे. ठीक आहे, चला, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, बाय.